नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शासकीय विधानसभा क्षेत्र समितीच्या अध्यक्षपदी सांडू अण्णा जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर अशासकीय सदस्यपदी श्रीमती मंगलताई अनंत वाहेगावकर आणि सौ ऐश्वर्याताई अभिषेक गाडेकर यांची नियुक्ती करण्यात आली. या संदर्भात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी एकोणतीस जुलै रोजी आदेश काढले. या समितीचे सचिव तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले आहेत. समितीचे सदस्य नगर परिषद मुख्याधिकारी, गटविकास अधिकारी, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त, बालविकास प्रकल्प अधिकारी व दोन अशासकीय सदस्यपदी श्रीमती मंगलताई अनंत वाहेगावकर व सौ ऐश्वर्याताई अभिषेक गाडेकर यांची नियुक्ती करण्यात आली. या समितीकडे सदर योजनेची विधानसभा क्षेत्रनिहाय देखरेख आणि संनियंत्रण करणे, अंमलबजावणीबाबत नियमित आढावा, कालबद्ध पद्धतीने पात्र लाभार्थ्यांची यादी अंतिम करणं आदी कामे आहेत. या निवडीबद्दल राजस्थान राज्याचे राज्यपाल तथा फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरिभाऊ बागडे नाना, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दादा दानवे, माजी मंत्री डॉक्टर नामदेवरावजी गाडेकर, भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश अध्यक्ष चित्राताई वाघ, भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती अनुराधाताई चव्हाण, माजी उपमहापौर विजय उताडे, उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राधाकिसन पठाडे, रामूकाका शेळके, दामोदर नवपुते, कल्याण गायकवाड, पुष्पाताई काळे, ज्ञानेश्वर मोठे, लक्ष्मण औटी, जितेंद्र जयस्वाल, शिवाजीराव पाथरीकर, सर्जेराव मेटे, सविता फुके आदींनी शुभेच्छा दिल्यात. PJ Marathi news चॅनेलसाठी मुख्य संपादक प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.